शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. बारामतीतला एक मारस मसाला. मी बारामतीला चालली ना, सहज चाललेली असली ना काही कामाने, तरी मला ना असं मोकळं जाऊन जमत नाही. माझं जबाबदारी ना मला माझं डोकंच वर काढून देत नाही कसलीच. तशीच निघाली होती, पर्स होती तिथं, पण परत ध्यानात आलं एका ताईसाहेबांचं पावशेर मसाला, एका ताईसाहेबांचं ड्रायफ्रूट लाडू होते एक किलो, अजून चालली घेऊन. मग दिवसभर करमायचं नाही ना मला, त्याच्यामुळं आता निघाली मी बारामतीला. दीदी दोघी जणी चाललोय. थोडंसं सामान म्हणजे ना, सामान म्हणजे काय तुम्ही म्हणता, मला ना अक्षरशः टिकलंच नाही ते. संध्याकाळचं उशीर कुरिअरने काल गेली ती, पण ते देवाचं आणि हिन सगळं त्या राड्यात आहे ना, मला झालंच नाही करायला. दीदी चावी आण, लगेच माघारी येणार आहे तास दीड तासात. आता हे बघू बारामतीत गेल्यावर ताईसाहेबांना फोन करीन. येता येता दुकानावर ठेवलं तर दिस पप्पा आहेत ना दुकानावर, मग ते ताईसाहेबांना देते नाही. चला. आणि ही मैसूर सिल्कमधली साडी, तुम्ही म्हणता ना काही कसली साडी ग, तर ही मैसूर सिल्क म्हणतात. मी ही ऑनलाईन, मला ऑनलाईन म्हणजे ज्या दुकानदारांकडून मी साड्या विकायला घेते का नाही, त्या त्यांच्याकडून मी ही एक मागवली होती कशी बघायसाठी, पण खूप सुंदर आहे. आणि ह्याची प्राईस पण लई नाही मैत्रिणींना, नऊशे रुपयाची फक्त. हो का, अशी ब्लाऊज नाही त्याच्यावर शिवलेला. आणि मागवलेली किती दिवस झालं माहिती आहे का, चार चार महिने झाला असते ना ही साडी मागवलेली. खूप सुंदर दिसते, तुम्हाला मी पदर घेऊन दाखवते आता. हो का, अशी आ मागवली त्यावेळेस लय बंगराळे वाटायची, वाटायचं काय माहिती बाया हाय ना का तिथे मागवली त्यावेळेस लय कस तरी वाटायची, कसली तरी
अगं मागवली तेव्हा नाही आले तेव्हा घडीत होते तेव्हा.
आली त्यावेळेस आहे ना लय बांगराळे वाटायची, म्हणजे मला वाटायचं. पण तरी पण मी ना काय केलं, पिको फॉल म्हणलं करावंच, एकदा नेसली तरी काय अडचण नाही म्हणलं. हो दिसते का चांगली बघावी, पण आहे ना इतकी सुंदर दिसते ना की खरंच पॅटर्न लय छान आहे.
अगं काकू मी धुतलं नाही
ठीक रात्रीचे वाजलेले आहेत, एकोणीस तारीख आहे, एकोणीस जुलै, आणि दहा वाजून सोळा मिनटं झाले ते रातच्या. हां हां चला तुम्हाला धावते, चला धावते तुम्हाला माणसं मैत्रिणींनो, काय चाललंय कुणा कुणाचं ते.
पण बाई
चला सर, चला पदारी ये. इकडं कुठं गेला सर तुम्ही? ओ सर इकडं जायचं होतं, बाथरूममध्ये कुठं चाललाय, किचनमध्ये जायचं. हां हां काय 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 आ परत एकदा. हां का, ठीक आहे, जा जा. तर ही आहे ना हे असं मस्तपैकी खायचं चाललंय या. तर दाजी पण याला वाईट त्यावर हीच करून बसत्या मैत्रिणींना, अगं उकाड्या पाकड्याचं.
पप्पा बेहरान तुम्ही आता.
इथं इथं देवबापांची अशी छानपैकी पूजा केलेली आहे आमच्या प्रत्यक्षाने. दाखवली तुम्हाला मी काल. हां,
शर्ट किती?
आणि दाजी असं काय काय खात्यात माहिती आहे का? आज केलेली आहे कढी, कढी, ज्वारीची भाकरी, भात आणि लोणचं.
इकडं देऊ.
<laughs> एवढंच राहिलंय मैत्रिणीनं भरून ठेवलंय लपवून दिदीसाठी मी तेवढं. नाही नाही आता जाऊन दे. आणि इथं बघा आमच्या ताव
मम्मी
आचार्याची कमीच नाही.
अरे तीस मिनिटं करावली तू.
इकडे बघ काय करते रातचं साडे दहा वाजता तू.
रोट.
हा आता रोटावाली का?
अगं रोट म्हणजे कुकीज आहेत ती.
हां, काय करायचंय त्याचं?
ते नाही हो पप्पा.
काल मला म्हणली मम्मी रोट कसं करतात ग? मग मी तुला काय सांगितलं?
मम्मी म्हणती काय नाही, फक्त तेल नाही लावत चपातीला.
मला वाटलं मसोबाचा रोट करायचा आहे.
वो कुकीज का प्रकार है.
बिस्किट करायचं चाललंय पतीचं आमच्या.
सगळं झालं सगळं, पण त्याचं टेम्परेचर कमी.
आणि इथं बघा हे असं किचन ठासून ठासून भरलेलं असतं. तुम्हाला वाटतं तुमच्यातच राडा असतो.
हो मग आता पाच मिनिटं झाली पण ते जळालं नाही. मग अशी जळत होतं.
हा स्वयंपाक केला एवढा राडा झालेला असतो, पण तो परत नावरायचा पण असतो.
आणि तुम्ही आवडते पण.
आणि तुम्ही म्हणता ही काय काका काय नाही अहो, हे गेल्या वर्षी घेतलेलं डबं आहेत मी हर्बल लाईफचं, ते म्हणलं संपवून टाकावं.
ट्युशन आठ वाजता असते.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आजची सुरुवात सकाळची लाडू बसणं झालेली आहे.
ये की इकडं लागले.
आणि आमची बाई पाहुणी बाई सकाळ सकाळ दर्शन द्यायला आलेली आहे.
आणि हे करते.
तर माझी जावई बारामतीची सक्की मावस जावई तिने कल्पना.
बघ का.
आणि तिला बारामतीतल्या बऱ्याचशा ताईसाहेब ओळखत असतात, कारण का त्यांचं ना एस बी ऑटो केअरचं ना गाड्यांचं गॅरेजचं दुकान आहे मोठं. आणि त्यातमध्ये ही असते दुकानावर. काय म्हणते मग, लय दिवसात आली आणि कशाला आली माहितीये का?
मनीषाताईंनी लाडू खूप छान बनवले तर.
आणि खायला दिले नाश्ता.
हा, सकाळी सकाळी खायला पण दिले.
नाश्ता.
नाश्ता छान लागला, एकदम क्वालिटीचा.
छान लागला ना?
कोणाला घ्यायचा असेल तर ऑर्डर टाका.
बसलोय, छान लागला का?
छान लागला.
कुठला ड्रायफ्रूटचा लाडू होता?
ड्रायफ्रूटचा होता.
खजुरीचा खाल्ला का?
मी खा मी खाल्ला खजुरीचा, हिने खाल्ला ड्रायफ्रूटचा.
हम्म,
खजुरीचा खाल्ला नाही का तुम्हाला लाडू?
छान लागला, छान लागला पण
ते पण छान लागतो. आमचे मॅडम आता कधी तर काय माहिती रोज विचारतात नुसतं लाडू घ्यायच्यात लाडू घ्यायच्यात.
हा
आता त्यांना सांगितलं या आणि घ्या, त्यांना ऍड्रेस पण दिलाय, सगळं फोन दिलाय, तर नुसतं बघतात म्हणतात चांगली आहे ती बाटली भरून ठेवली.
हे एवढं नसतं काय?
आली घडीभर बसली. आज रविवार आहे मैत्रिणीनो, आज निवांत दिवस आहे, आज सुट्टीचा वार आहे माझा.
ओके, चालेल.
सुट्टीचा नाही पण कुरिअर वगैरे काय नसतं, तर असं छान बसले असू द्या.
आत्यांचं वीस रुपये द्यायचं राहिलं तर इथं आत्यांना मी पाचशे रुपये दिलं, तर चारशे रुपये झालं. आणि मग आत्यांनी ऐंशी रुपये मला ना मला म्हणलं तुझं घे, आणि वीस रुपये मग त्यासाठी आले असते. काय म्हणताय आत्या?
अगं नाही स्वयंपाकाला साठीपासून काय आणलंच नाही.
हा
जा म्हणते उधार आला, उधार बाजार करायचा म्हणते, जाई नाही म्हातारा.
हा, गाईचं दुधाचे पैसे आला असतील की
अगं ते दिलं बारीला दोंडाला
कशाच?
उष्ण दिलाय, कुठं आणते मला म्हणते जाऊ उधार बाजार करायला.
<laughs> चा ही त्या दिवशी नाही तुम्हाला ताट घेऊन बोलावलं, तुमचं ताट धुतलं नव्हतं त्यामुळं.
हो नाही अजून आणायचं की घेऊन आता पंधरा दिवसाला.
हा,
हा माझं बोलणं चालले,
प्रियंका अमोल मोरे ताईसाहेबांचा फोन आहे मैत्रिणींनो, एक मिनिट.
दुसरं काय आठवत नाही.
प्रियंका अमोल मोरे ताईसाहेब आहेत कोलकात्याच्या, त्या ताईसाहेबांचा आता फोन होता. त्यांना पाहिजे ड्रायफ्रूटचे तीन किलो लाडू, त्यांना थोडं अर्जंटने पाहिजेत. तर मैत्रिणींना मी तुमच्याकडून एक दोन दिवस का घेते खरं सांगू का, जास्त घरी माणसं येतात, आल्यावरती आता तुम्ही समजा लय लांब आलेला आहे, आल्यावर सगळ्यांचाच व्हिडिओ मी काढत नाही, पण कंटिन्यू दररोज माणसं असतात दररोज. तर मग आल्यावरती कसं होतं, एक दहा पंधरा मिनटं तरी वीस, काही काहींना अर्धा तास थांबतात, काही काही जण एक तास थांबतात. माझ्या ताईसाहेब लांब आलेले असल्यावरती तरी काही काही जणांना तर टायमिंग दिलेला असतो, तुम्ही अमक्या दिवशी या म्हणून. आता एक ताईसाहेब आज यायचे होते दौंडवर ना, पण त्यांना उद्याचा टायमिंग दिला, म्हणलं उद्याच्याला सोमवारी दोन वाजता या म्हणलं. एक ताईसाहेब आहेत त्या हेअर ऑइलचं करतात, दुसरे एक ताईसाहेब बारामतीचे आहेत त्या येणार आहेत, त्या करतात आयत्या रांगोळ्या, त्यांना दिलाय पुढच्या आठवड्यातला टायमिंग. असं चला आता पटकन मटकीची भाजी करते, त्याचं विसरून गेल्या भाजी करते, भाकरी करते. काय झालं, स्वयंपाक झाला असता पण कल्पना आलती ना बारामतीहून, मग तिला बोलत बसली त्यामुळं स्वयंपाक राहिला माझा. आता वाजलं ते त्या पावणे दहा, आता लगेच करते, तोपर्यंत तात्या लाडू खात्यात येतं. आणि तुम्ही मला विचारच्या ना आल्या बापूंलाच लाडू देती, तात्याला देती का नाही, तात्या सांगते ना देती का नाही?
सारखं असते चालू.
हा, आणि मी कॅरी बॅग मध्ये देते तात्याला. किती देते तात्या?
हा,
एकदाच देते. आपलं सात आठ लाडू दिलं का नाही की बिनकाळजी असतं. आणि त्यांना खाऊ वाटलं की तिथं प्लॅनमध्येच असतं, तपलं ते जाऊन खात्यात. असं काय नाही की त्याला कुलूप लावलंय आणि तिथं जाऊन सांगितलं की तिथं खाऊ नका काय नका.
तसलं नाही,
कुणाला खाऊ वाटलं की देते मी लाडू, कुणी येतं आणि कुणीही खातं.
तसलं काय नाही.
नाही तर तुम्ही म्हणताना आलं की बापूला देते. आता बापू कसं कधीतरी येतात आणि मग तात्या कसं रोज येतच असते, तात्याला जावा वाटण तवा खात्यात तात्या लाडू. मला उशीर झाला स्वयंपाकाला की मग मी सकाळचं म्हणते खा लाडू, तवर होतोय स्वयंपाक.
नमस्कार मैत्रिणींनो, आज इतकी झोपली इतकी झोपली इतकी झोपली ना, नाणी म्हणते ना जी मनीषा कुठं जाऊन बसली या, अजून ये नाही. मला लय कटाळा आलता. आज रविवार होता, मला ना असं वाटलं की मी काय करून काय नको करू. होय नानी,
काय करायचं, आराम घ्यायचा जरा.
<laughs> मला लय कटाळा आलता, इतका कटाळा ना म्हणजे मी हे दिवसाची वाट आहे ना खूप दिवसापासून बघत होती, लईच कटाळा आलता. म्हणजे आज ना अशी माझी इच्छाच नव्हती कुठं जायची, काम करायची. आता काम लई की मैत्रिणी, भांडी तशी ठेवल्यात बेसिंगमध्ये, साडेचार वाजल्यात आहे त्या, भांडी तशीच आहे, सगळं तसंच आहे. होती तिकडं म्हणलं घ्या झोपून. आ स्वयंपाक संध्याकाळचा आहे, किचनमध्ये भांडी पडल्यात इथं, पॅकिंग पत्ता लिहायच्यात इथं, काहीच नाही केलं. मिरची संपली काश्मीरी, ती आणायची आहे. नाही नाही पण काही नाही. खुशाल थोडे राहिले ते इथं. आणि म्हणलं सांडगं करू. लाईट आज लागली, लाडू काय पण लाईट आज रविवार गेली किती. गॅस हो शिग आणली ना.